प्रल्हादपंतांनी खल केलेले निळोपंत निर्धाराने महाराजांच्या भेटीस आले. मानेवर केसावर रुटी पडलेल्या, छातीशी भुजा बांधलेल्या पाठमोऱ्या छत्रपतींना पेशव्यांनी मुजरा भरला. कर्नाटकातून हरजीराजांचा सांडणीस्वार आला आहे खलिता घेऊन स्वामी, निळोपंत म्हणाले. मोठ्या शर्थीचं राजकारण केलं हरजीराजांनी कर्नाटकात. म्हैसूरच्या सरलष्कर कुमारय्यानं मदुरेचा नायक चेक्कनायक याच्या राजधानीवर त्रिचनापल्लीवर जेरावारीचा हमला केला. तिथल्या कोटाला घेर टाकला. भेदरून चोक्कनाथानं हरजीराजांची आणि जिंजीच्या काकासाहेबांची मदत मागितली. हरजींनी जहाली करून जैतजी काटकर आणि दादजी काकडे यांच्या मेळानं त्रिचनापल्ली गाठली. म्हैसूरच्या कुमारय्याला तर दस्त केलाच, पण मदुरेचाही मारता येईल तेवढा मुलूख मारला. महाराज संथ वळले. जागरणाने, अखंड विचाराने त्यांची चर्या ओढलेली स्पष्ट दिसून येत होती. धीमी पावले टाकीत ते निळोपंतांजवळ आले. पंत, राजांना संतोषाचा खलिता द्या. तुम्ही आमच्या संगती चला, म्हणत त्यांनी पहाऱ्याला नजर दिली. तिचा मतलब पकडत पहारेकरी आत आला. आतल्या दालनात जाऊन त्याने टोपाचे तबक आणून झुकते होत महाराजांसमोर धरले. महाराजांनी टोप मस्तकी घेतला. खासेवाड्याच्या सदरेवर ते आले. पायऱ्या उतरून आघाडी मनोऱ्याच्या रोखानं चालू लागले. पाठी निळोपंत होते. मराठी फौजफळ्यांच्या वऱ्हाडातील हालचाली महाराजांच्या कानी घालत ते म्हणाले, नागोजी बल्लाळांनी 12,000च्या दिमतीनं बेदरला घेरा घातला. तिथं मुकर्रम खानाशी त्यांची हातापाई झाली. त्याला हूल देऊन नागोजी मेहेकर सोलापूरची ठाणी मारून त्या भागात फिरते आहेत. हंबीर मामांची कोण खबर आहे? महाराजांनी विचारले. जी. किल्ले कासमजवळच त्यांची आणि इरजखानची चकमक झडली. इरजखानाच्या कुमकेला मुकर्रम खान आला तसं बगल देत सरलष्कर थेट अकोल्यापावे तो भिडलेत वऱ्हाडात. जगदंब. महाराज मनोऱ्याच्या मावळतीवरून पाचाडात दिसणाऱ्या थोरल्या आऊंच्या वाड्याकडे एकटक बघत होते. तिथली रिवाजाची घंटा ठणठणत होती. संध्याकाळी ठरल्याप्रमाणे निळोपंत, गंगाराम हिंदोस्थानीला घेऊन महाराजांसमोर सिंहासन सदरेला रुजू झाले. दुहाती मुजुमदार खंडेराव पानसंबळ आणि सुरनीस रामचंद्र नीलकंठ उभे होते. चिटणीसी बैठकीवर खंडोजी बाळाजी बसले होते. गंगाराम विस्फारल्या डोळ्यांनी सिंहासन बघत आत आला. त्याने रिवाज दिला. महाराज सदरी बैठकीवरून उठून उभे राहिले. मुजुमदार हिंदोस्थानीस मरातबाची वस्त्रे द्या. त्यांनी खंडेरावांकडे बघितले. खंडेरावांच्या शेजारी उभा असलेला तबकधारी पुढे झाला. महाराजांनी तबकाला हात लावला. गंगारामने त्या तबकाला हात लावून ते स्वीकारते केले.
दरबार नसल्यामुळे सिंहासन रिकामे होते. गर्दन उठून एकदा ते निरखीत महाराज गंगारामला बोलले, चुना 10,000 हशम दे रहे हैं हम तुम्हारे दिमत में. हिंदुस्तानी मुल्क पराया है. हाशमों की हिफाजत रखना. जगदंब फत्ते रखेगी. हात उठवून महाराजांनी बैठक घेतली. जय सियाराम की कृपा महाराज. चमकत्या डोळ्यांचा गंगाराम कमरेच्या तेगीच्या मुठीवर हात भरत कमरेत झुकला तसाच हट्ट्या कदमांनी मागे गेला. महाराजांनी उत्तरेत उठाव करायला त्याला सैन्यबळ द्यायचा निर्णय घेतला होता. खंडोजी, उत्तरेत मथुरेच्या त्रिमलांना, अंबरला राजा रामसिंगांना गंगारामची जोड करण्याची पत्र सिद्ध करून पाठवा. दादाजी आलेत. गंगारामला निरोप देऊन आल्या निळोपंतांनी दादाजींचा नाजूक मुद्दा समोर ठेवला. पेश घ्या. आज्ञा मिळाली. तगड्या छातीचे धिप्पाड दादाजी रघुनाथ मुजरा देत आत आले. बोला दादाजी, जंजिऱ्याच्या घेराचा करीना का कुचमला आहे? जी, आम्हाकडून काही कुचराई झाली नाही, होणार नाही. दादाजी निर्धारी दिसत होते. मग का पडत नाही जलकोट? 4 महिने झाले घेर पडून. बसले महाराज जरबी होत खडेच झाले. जी, सर कारकून म्हणावी तशी जोड देत नाहीत आम्हास. मतलब? कवी कुलेशांनी मोहीम फत्ते झाली तर स्वामींना शिफारस करून आम्हास सुरनिशी बक्ष करण्याचं वचन दिलं होतं. मोहिमेत फत्ते झाली तर याहून मरातब करतील स्वामी याचा भरोसा आहे आम्हास. पण ही मोहीम त्यासाठी नाही लावली जोराला आम्ही महाराज. दादाजी शांत होते. तुम्ही गैरहिशेबी राजापूरवाडीवर का गेलात चालून? खजिन्याची हकनाक उधळण कोण मनसुब्यानं केलीत? छत्रपतींची जबान करडी झाली. महाराज, दादाजी अडखळले. जाणता याचा नतीजा? सरकारकुनांचे रोजाना खलिते येत आहेत तुमच्या उधळणीचे. बोला, काय सफाई आहे तुमच्याकडे? महाराज, कसं बोलावं? पण आम्ही चार चाकर म्हणजे आपली सावली. सफाई म्हणून नव्हे, सल म्हणून पेश ठेवू, पण फक्त आपल्यासमोर एकांती. दादाजींनी महाराजांभोवती उभ्या असल्या मातब्बरांवर नजर फिरवली. त्यांची चर्या काळवंडली. हात उठवून छत्रपतींनी खंडोजी, खंडेराव, रामचंद्रपंत, निळोपंत यांना इशारत दिली. सिंहासन सदर एकांती झाली. बोला म्हणून महाराज विचारमग्न झाले. काय बोलावं स्वामी? हबशांनी आमच्यावर डूख धरून आमचा आपटा गाव दिवसाढवळ्या लुटला. शरम वाटते. आम्ही मोहिमेत गुंतलेले हेरून हरामखोरांनी काळजाचा लचकाच तोडलाय आमच्या. दादाजींनी आपला भरीचा मुखडा एकाएकी ओंजळीत लपता घेतला तसे महाराज सरकले. दादाजी, सुमार व्हा, साफ सांगा काय झालं? स्वामी, आमच्याच घरची अस्तुरी उचलून नेली हरामजाद्यांनी. त्या चिडीपायीच घालून घेतलं आम्ही वाडीवर. एकदा नव्हे अनेक वार.
कधीतरी गाठ पडेल त्याची, हिशोब पावता करता येईल म्हणून. अगळ झाली झाली खरी स्वामी, या सिंहासन चौकात गर्दन मारावी आमची आपल्याच हातानं. संताप, शोक, असहायता अशा विचित्र भावनांनी दादाजींचा उभा देह थरथरू लागला. चमत्कारिक नजरेने महाराज दादाजींकडे नुसते बघतच राहिले. त्यांना दादाजी दिसेनासेच झाले. त्यांच्या जागी दिसू लागले खुद्द स्वतः श्रीमन महाराज संभाजीराजे. भोवतीचा उभा सिंहासन चौक पोट तिडकीने आक्रोशू लागला, दुर्गा दुर्गा.